सुहानी रागिणीसोबत कबीरला ॲडमिट केलेल्या खोलीत आली. आत येताच तिला तिचा भाऊ बेडवर जखमी अवस्थेत दिसला आणि तिच्या डोळ्यात पाणी आले. ती लगेच कबीरकडे आली. तिला पाहून साधना आणि अर्जुन आनंदी आणि भावूक झाले. सुहानी कबीरजवळ बसली. तिने कबीरचा तळ हात आपल्या दोन्ही हातांनी धरला आणि रडू लागली. अर्जुनने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाला, कबीर आता बरा आहे बेटा, काही वेळाने त्याला शुद्धही येईल. अर्जुनने असे म्हणताच सुहानीने त्यांच्याकडे बघितले आणि उठून त्यांना मिठी मारली. तेवढ्यात साधनाही तिच्याकडे आली. तिने वळून आईकडे पाहिले आणि चेहऱ्यावर हलके हसू आणून तिला मिठी मारली. साधनाने तिच्या डोक्यावर हात फिरवून विचारले, माझी मुलगी कशी आहेस? मी ठीक आहे आई, तू कशी आहेस? सुहानीने तिच्या आईकडे बघत विचारले. साधना तिच्या कपाळावर खूप प्रेमाने चुंबन घेत म्हणाली, आज सहा महिन्यांनंतर माझी मुलगी लंडनहून परत आली आहे. या सहा महिन्यात असा एकही दिवस गेला नसेल जेव्हा मला तुझी आठवण आली नसेल. मी दिवसातून एकदा तुझ्या खोलीत जायची, जेणेकरून मला तुझी उपस्थिती माझ्या अवतीभोवती जाणवेल. मला पण खूप आठवण आली. मला पण तुझी खूप आठवण येत होती आई, पण तरीही मी तुझ्यावर नाराज आहे. माझ्या भावाचा एवढा मोठा अपघात झाला आहे हे तू मला सांगितले नाहीस. मला ही न्यूजमधून कळले. सुहानी असे बोलताच अर्जुन म्हणाला, बेटा तुला कसं सांगणार? तू फ्लाईटमध्ये होतीस आणि भारतातच येत होतीस आणि काल रात्री डॉक्टरांनी कबीरला आता धोक्याबाहेर असल्याचे सांगितले होते आणि तो लवकरच शुद्धीवर येईल. पण डॅड, कबीरबरोबर हे सगळं कुणी केलं? काही कळलं का? सुहानीच्या प्रश्नावर अर्जुनने साधनाकडे पाहिले तर साधना म्हणाली, कबीरवर कुणीतरी जीवघेणा हल्ला केला होता सुहानी, आणि तुझ्या वडिलांना वाटते आरवने हे सगळं केलं आहे. त्याला कबीरचा जीव घ्यायचा होता. मग सुहानीने विचारले, आणि आई तुला काय वाटतं? साधना अर्जुनकडे पाहत म्हणाली, आज देवाने येऊन जरी मला सांगितले ना सुहानी की आरवने हे सगळं केलं आहे, तरी मी यावर विश्वास ठेवणार नाही, कारण मला चांगलं माहीत आहे की आरव असे कधीच करू शकत नाही. सुहानी हसत हसत म्हणाली, तू बरोबर आहेस आई. माझे मनही म्हणते की आरव असे करू शकत नाही. तो डॅडचा कितीही द्वेष करत असला तरी तो भाईला मारण्याचा विचार करू शकत नाही. सुहानी असे बोलताच अर्जुन तिथून निघून गेला. डॅड, सुहानीने त्यांना हाक मारली पण ते थांबले नाही. रागिनी हे सर्व ऐकत तिथेच उभी होती, पण ती अजूनही आरवचाच विचार करत होती. तीही तिथून निघून गेली. साधनाने सुहानीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, सुहानी तू घरी जाऊन फ्रेश हो आणि थोडी विश्रांती घे.
इतका लांबचा प्रवास होता, तू थकली असशील. मी आहे कबीरसोबत. सुहानी कबीरकडे पाहून त्याच्या जवळ आली आणि त्याच्या तळहाताचे चुंबन घेत म्हणाली, भाई लवकर बरा हो, मी तुला असं पाहू शकत नाही. असं म्हणत सुहानी रडत रडत हसली. साधनाने पुन्हा तिचा हात तिच्या खांद्यावर ठेवला आणि म्हणाली, कबीर लवकरच बरा होईल सुहानी, काळजी करू नकोस. घरी जा आणि काहीतरी खा. मी नीरजला तुझ्यासाठी तुझ्या आवडीचे पदार्थ तयार करायला सांगितले होते, जा. सुहानीने हळूच मान हलवली आणि उठून आईला मिठी मारली आणि मग तिथून निघून गेली. आरव आणि पायल घरी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की पंडितजी आणि यशोदा बसून काहीतरी बोलत आहेत. आरवने पायलला आधार देऊन आत आणले आणि पायलला सोफ्यावर बसवताना त्याने यशोदाकडे पाहिलं तर यशोदा हसत म्हणाली, तुम्ही दोघे आलात हे बरं झालं. मी पंडितजीकडून तुमच्या लग्नाचा आणि साखरपुड्याचा शुभ मुहूर्त काढत होते. लग्नाचे नाव ऐकून पायल पुन्हा एकदा काळजीत पडली. तिला अस्वस्थ पाहून आरव तिच्या जवळ बसला आणि त्याने पायलचे मनगट धरले. पायलने आरवकडे बघितल्यावर आरव हलकेच हसला आणि मग यशोदा म्हणाली, आपल्याकडे पायलची कुंडली नव्हती आणि कदाचित तिच्याकडेही नसेल, म्हणूनच मी फक्त तुझी कुंडली पंडितजींना दिली आहे. त्यावरून ते तुमच्या दोघांच्या लग्नासाठी आणि एंगेजमेंटसाठी शुभ मुहूर्त काढत आहेत. आरव हसला आणि फोन चेक करू लागला. पंडितजी बसून आरवची कुंडली बघत होते. काही वेळाने आधी तिथे आला आणि येताच तो यशोदाला म्हणाला, आजी, काही दिवसांपूर्वी आरवने तुझ्या नावावर एक बिल्डिंग घेतली होती. त्याची कॉपी तयार करून रजिस्ट्री कार्यालयात जमा करावं लागेल. मला ते पेपर्स दे तेवढे. हो बेटा, देते. बस तुझ्या मित्राच्या लग्नाची वेळ काढू दे. यशोदा एवढंच बोलली होती तेव्हा आधी तिच्या जवळ बसला आणि म्हणाला, आजी थोडं अर्जंट आहे, आधी मला पेपर्स दे प्लीज. यशोदाने चेहरा केला आणि म्हणाली, ठीक आहे देते. असे म्हणत यशोदा उठली आणि तिच्या खोलीत गेली. ती निघून जाताच आरव पायलला म्हणाला, पायल तुझा पाय बरा असेल तर आधी आणि माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. आत्ताच आणते. एवढं बोलून पायल उठली आणि तिथून निघू लागली. मग आधी म्हणाला, आणि पंडितजींसाठी चहा पण. पंडितजी म्हणाले, मी आत्ताच चहा प्यायलोय बेटा, काही आणू नकोस. पायल हसत हसत स्वयंपाकघरात आली आणि कॉफी करायला लागली. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. कॉफी बनवताना ती म्हणाली, पायल तू विनाकारण भोलेबाबांवर रागवत होतीस. त्यांनी तर तुझ्या तुझ्या ओं तुझ्या ओंजळीत एक साथ एवढा आनंद भरला आहे की त्यांना धरायला तुझे दोन्ही हातही कमी पडतील. आता फक्त त्यांनी आजीला माझ्या भूतकाळाबद्दल सांगू दे, आणि जर आजींनीही मला माझ्या भूतकाळासह स्वीकारले तर सर्व काही ठीक होईल. असं म्हणत पायल हसत हसत कॉफी करायला लागली. इकडे यशोदा पाच मिनिटे फाईल शोधून तिच्या खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, आधी बेटा, मला ती फाईल सापडली नाही, कदाचित माझ्याकडे ती नसेल. मग? एवढं बोलून आधी विचारात पडला आणि म्हणाला, कदाचित आरवच्या खोलीत असेल, मी पाहतो. आधी उठून आरवच्या खोलीकडे गेला. पायल कॉफी घेऊन आली आणि इकडे तिकडे पाहू लागली. आधी सर कुठे गेले? पायलने विचारले तेव्हा यशोदा म्हणाली, तो आरवच्या खोलीत फाईल घेण्यासाठी गेला आहे. तेव्हा पंडितजी म्हणाले, यशोदाजी, उद्या संध्याकाळी सगाईचा मुहूर्त आहे आणि तीन दिवसांनी लग्नाचा. ते ऐकून पायलच्या हसू काळजीत बदलले. यशोदासुद्धा अस्वस्थ झाली, पण आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मग आरवच्या खोलीतून फाईल घेऊन बाहेर पडणाऱ्या आदीने हे ऐकले आणि आनंदाने ओरडला, तीन दिवसांनी लग्न. सर्वांनी त्याच्याकडे पाहिले आणि तो पटकन खाली आला. त्याने खिशातून वॉलेट काढले आणि त्यातून पाच हजार रुपये काढून पंडितजींना दिले आणि म्हणाला, पंडितजी, आज तुम्ही जे काही केले आहे त्यासाठी तुमचे आम्ही जितके आभार मानू ते कमी आहे, तरीही हे ठेवा. पंडितजींनी आनंदाने पैसे घेतल्यावर आदीने आणखी दोन हजार रुपयांची नोट काढली आणि त्यांना दिली आणि म्हणाला, यातून तुमच्या मुलांसाठी फळे आणि मिठाई खरेदी करा. पंडितजींनी हसत हसत पैसे घेतले. मग यशोदा म्हणाली, आपण उद्या एंगेजमेंट तर अरेंज करू पंडितजी, पण लग्न इतक्या लवकर कसं होणार? बऱ्याच वर्षांनी माझ्या घरात लग्न होणार आहे आणि तेही माझ्या आरवचे. इतक्या लवकर लग्नाची तयारी कशी करणार? पण यावेळी जर हे लग्न झाले नाही तर भविष्यात आरवच्या कुंडलीत लग्न होण्याचा कोणताही योग नाही. पंडितजी असे बोलताच यशोदा चिंतित पडली आणि विचार करू लागली. तेव्हा आरव म्हणाला, पंडितजी, मी या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. जर आजीला या मुहूर्तावर लग्न करू नये असे वाटत असेल तर लग्न आजी म्हणेल तेव्हाच होईल. अजिबात नाही, लग्न पंडितजींनी दिलेल्या वेळेतच होईल. पंडितजी, बाकीच्या विधींसाठी तुम्ही मुहूर्त काढा. मी आत्ता वाट पाहू शकत नाही, कारण माझ्या नातवाचा काही भरवसा नाही. हवामान जितक्या लवकर बदलत नाही तितक्या लवकर माझ्या नातवाडा नातवाचा नातवाचा मूड बदलतो. यशोदाने असे बोलताच आदी म्हणाला, आजी तुझं बरोबर आहे. आरवचे इरादे बदलण्याआधी आणि अर्जुन शेखावतकडून पुन्हा सूड घेण्याचा ध्यास त्याला लागण्याआधी आपण त्याचे लग्न पायलशी करूया, जेणेकरून ती त्याला सावरू शकेल आणि आपण दोघेही शांतपणे जगू शकू. यशोदा हसत हसत म्हणाली, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आता आमच्याकडे बोलायला वेळ नाही. लग्न आणि एंगेजमेंटला फारच कमी वेळ उरला आहे, त्यामुळे आत्तापासूनच लग्नाची तयारी सुरू करा.
मुंबईच्या सर्वोत्तम वेडिंग प्लॅनरला आजच घरी बोलवा आणि लग्नाच्या तयारीला सुरुवात करा. आदी हसत म्हणाला, हो आजी, काळजी करू नकोस. आपल्याकडे वेळ कमी असला तरी तुझ्या इच्छेनुसार लग्न होईल. मी आत्ता वेडिंग प्लॅनरला कॉल करतो. ते सर्व ऐकून पायलने घाबरून तिच्या साडीचा पल्लू घट्ट पकडला आणि वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत गेली आणि गॅलरीत उभी राहून रडू लागली. आरव तिला असे तिच्या खोलीत जाताना पाहून तोही उठला आणि पायलच्या मागे तिच्या खोलीत गेला. त्याला पायल रूममध्ये दिसली नाही म्हणून तो गॅल गॅलरीकडे गेला. त्याला पायल तिथे रडताना दिसली. तो पायलकडे आला. त्याने तिचा हात पकडून तिला जवळ घेतले. पायलने अश्रूंनी भरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिले. तेव्हा आरवने विचारले, तू आपल्या लग्नाच्या न्यूजने खुश नाहीस का? तुम्हाला माहीत आहे तसं काही नाहीये, पण आपण अजून आजीला माझ्याबद्दल काहीच सांगितलं नाही. मला खूप भीती वाटते की आजीसमोर माझा भूतकाळ काही चुकीच्या मार्गाने आला तर त्या मला कधीच माफ करणार नाही. आणि जर राजदीप त्यांच्या समोर आला तर? पायल असे बोलताच आरवने तिच्या बोटां ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाला, काही होणार नाही, कारण मी आजीला सत्य सांगेन आणि मला माहीत आहे की ती आपल्याला साथ देईल. आणि राहिली गोष्ट राजदीपची, त्याचे टेन्शन तुला घेण्याची गरज नाही. तो कोणीही असो, तो कुठेही असो, तुला कधीही दुखवू शकत नाही. मी तुला आधीही सांगितले आहे आणि पुन्हा सांगत आहे, भूतकाळ विसर आणि फक्त आपल्या भावी आयुष्याची सुंदर स्वप्ने विणायला सुरुवात कर. कारण तीन दिवसांनी आपलं लग्न होत आहे आणि जगातील कोणतीही शक्ती हे लग्न थांबवू शकत नाही. तो माणूस राजदीप तो पण नाही. तुला कळलं? तेव्हा तुझे अश्रू पुस, कारण आता आपल्या लग्नाचा आनंद तुझ्या डोळ्यात असावा. असे म्हणत आरवने पायलचा चेहरा आपल्या तळहातावर घेतला आणि म्हणाला, पायल, जेव्हा मी स्वतः माझे आणि रागिणीचे ते व्हिडिओ लीक केले होते तेव्हा तू सुद्धा ते पाहिले असतील. माझ्या आणि रागिणीच्या जवळकीबद्दल तुझ्या मनात प्रश्न निर्माण झाले असतील, पण तरीही आजपर्यंत तू मला त्याबद्दल एकही प्रश्न विचारला नाहीस. त्या हिशोबाने तू मला माझ्या भूतकाळासह स्वीकारले आहेस. त्यामुळे आजीला सत्य कळल्यावर तिची कोणतीही तक्रार नसेल. आपल्या लग्नामुळे ती खूप खुश आहे आणि तूही आपल्या लग्नातील प्रत्येक क्षण हसून एन्जॉय करावा अशी माझी इच्छा आहे. प्रत्येक क्षणाला एक सुंदर आठवण बनवून ती कायमस्वरूपी मनात जपून ठेव की तुझ्या भूतकाळाची सावलीसुद्धा तुझे हास्य तुझ्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही. तुझी खुशी, तुझे हसणे आता माझ्या जगण्याचे कारण बनले आहे पायल. त्यामुळे जर तुला मला आनंदी पाहायचे असेल तर तुझा भूतकाळ विसरून माझ्यासोबत नवीन आयुष्य सुरू कर, ज्यामध्ये फक्त आणि फक्त आनंद असेल. कारण तुझ्या आयुष्यातील सत्यासोबतच एक सत्य हेही आहे की मीही लहानपणापासून प्रेमासाठी खूप तरसलो आहे पायल.
माझे संपूर्ण बालपण जीवनाशी संकर संघर्ष करण्यात गेले. त्यामुळे मला खऱ्या आनंदाचा आणि प्रेमाचा अर्थ कधीच समजला नाही. आणि मग रागिणीने दिलेल्या धोक्यामुळे तर मी दगडच बनलो. मग तू माझ्या आयुष्यात आलीस, जिने माझ्या दगड हृदयाला पुन्हा धडधडायला शिकवले. आरवच्या बोलण्याने पायलच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि आरवही हसत म्हणाला, ज्या दिवसापासून मी तुझ्या प्रेमात पडलो पायल, मी हसायला लागलो आहे. आणि तुला एक गोष्ट सांगू का? जेव्हापासून मी माझ्या भावना तुझ्यासमोर व्यक्त केल्या तेव्हापासून मीही आपल्या लग्नाची स्वप्ने पाहू लागलो आहे. मिणमिणत्या दिव्यांनी फुलांनी सजलेल्या मंडपात सर्व विधींसहित तुझा हात धरून तुझ्यासोबत सात फेरे घ्यायचे आहेत. माझे हे स्वप्न तू पूर्ण करशील ना? आरवने असे विचारताच पायलने हसून होकारार्थी मान हलवली. मग आरवने तिला आपल्या मिठीत घेतले. पायलने त्याला घट्ट पकडले आणि म्हणाली, सर, मी तुम्हाला वचन देते की आजपासून मी फक्त आनंदी राहील आणि आपल्या लग्नाचा प्रत्येक क्षण कायमचा अविस्मरणीय बनवेन. आता जर माझ्या डोळ्यात अश्रू असतील तर ते फक्त आनंदाचे असतील. प्रॉमिस. हसत हसत आरवने तिला आपल्या मिठीत घट्ट पकडले आणि मनात म्हणाला, आपल्या लग्नात तुझ्या चेहऱ्यावर फक्त हसू असेल पायल, कारण आपल्या लग्नाआधी मी तुझा भूतकाळ कायमचा गाडून टाकेन. मग पायलने पुन्हा आरवकडे पाहिले. तिला पाहून आरवही हसला. त्याने पायलच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि तिच्या डोळ्यात खूप प्रेमाने पाहू लागला. मग शीला तिथे आली आणि म्हणाली, दीदी तुला. ती असे बोलताच आरव आणि पायल एकमेकांपासून दूर झाले. शीलाने त्यांना इतक्या जवळून पाहिल्यावर ती वळून म्हणाली, सॉरी दीदी, ती आजी खाली बोलवत आहे. पायल लगेच तिथून निघून गेली. तिच्या पाठोपाठ शीलानेही तिथून पळ काढला. ते जाताच आरवच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. पायल खाली येताच यशोदाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पायल बेटा, मी तुझ्या लग्नाची गुड न्यूज तुझ्या मैत्रिणीलाही मैत्रिणीला मैत्रिणीलाही दिली आहे. माझी अशी इच्छा आहे की हे लग्न होईपर्यंत मधू आणि श्रुती या घरात आपल्यासोबत राहतील आणि लग्नाच्या तयारीत आपल्याला मदत करतील. यशोदाने असे बोलताच सुहानीने विचारले, आजी, कोणाच्या लग्नाची तयारी सुरू आहे? यशोदाने वळून तिच्याकडे पाहिले. सुहानीला पाहताच तिचा चेहरा उजळला. ती काहीतरी बोलते त्याआधी पायऱ्या उतरत असलेल्या आरवने तिला पाहिलं आणि पटकन खाली आला आणि ओरडला, सुहानी. सुहानीने आरवला पाहताच ती पटकन त्याच्याकडे आली आणि आरवला मिठी मारली. एका मुलीला आरवच्या जवळ पाहून पायलला चांगलं वाटलं नाही, पण ती काही बोलली नाही. आरवने सुहानीकडे बघून विचारले, सुहानी, लंडनहून कधी आलीस? आणि आलीच होती तर मोठी आईसोबत नाटक पाहायला का नाही आलीस?
सुहानी हसत हसत म्हणाली, मी काही वेळापूर्वीच भारतात आले आहे आरव. नाहीतर असं कधी झालंय का की मी भारतात राहून तुझं नाटक पाहिलं नाही, आणि खास करून जेव्हा तू स्वतः तुझ्या नाटकात अभिनय करत असतोस. आरव हसला. तेवढ्यात यशोदा पुढे आली. सुहानीने तिच्या पायाला स्पर्श करून विचारले, आजी कशी आहेस? मी ठीक आहे बेटा, तू कशी आहेस? सुहानीने त्यांना मिठी मारली आणि म्हणाली, मी ठीक आहे आजी. पण इथे कोणाच्या लग्नाची तयारी चालली आहे? तुझ्या बालपणीच्या फ्रेंडचे लग्न आहे, यशोदा हसत म्हणाली आणि सुहानीने आ वासला. आरवने तिचे तोंड बंद करून म्हणाला, तोंड बंद कर नाहीतर डास आत जातील. इथे माझ्याच लग्नाची तयारी सुरू आहे. अरे पण आत्ताच थोड्याच वेळापूर्वी तू पायलला प्रपोज केलं होतंस. म्हणजे मला म्हणायचे पायल नावाच्या एका सामान्य मुलीने प्रेमापासून पळून जाणाऱ्या आरव राठोडवर अशी काय जादू केली आहे की त्याला तिच्याशिवाय एक क्षणही राहवत नाही, म्हणून तिच्याशी इतक्या लवकर लग्न करायचे आहे. सुहानी असे म्हणताच आरव तिच्यापासून दूर गेला आणि पायलकडे बोट दाखवत म्हणाला, तू स्वतः पायलला का विचारत नाहीस? आरवने हे बोलताच सुहानीने पायलकडे पाहिले. तिला पाहताच सुहानीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती हळूहळू पायलकडे जाऊ लागली. पायलही तिच्याकडे हसत हसत बघत होती. सुहानी पायल जवळ आली आणि तिच्या गालाला हळू स्पर्श केला. तिने स्पर्श करताच पायलच्या हृदयात एक विचित्र हालचाल झाली आणि ती डोळे न मिचकवता तिच्याकडे पाहू लागली. हा स्पर्श तिने याआधीही अनुभवला आहे असे तिला वाटले. आरवच्या हृदयात जागा बनवणारी मुलगी कधीच सामान्य मुलगी असू शकत नाही. ती खूप खास मुलगी असावी. मी याच विचारात इथे येत होते, पण तुझ्या साधेपणाने मला विश्वास बसला की यावेळी आरवची निवड योग्य आहे. सुहानी असे बोलताच पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. सुहानीने पुढे जाऊन तिला मिठी मारली तेव्हा सुहानीलाही एक विचित्र भास झाला आणि ती विचारात गढून गेली. तेवढ्यात तिची नजर फोनवर बोलत पायऱ्या उतरत येत असलेल्या आदीवर पडली. त्याला पाहताच तिचे हसू उदासीत बदलले. नाही हिमांशू, उद्या नाही, तुला आज आणि आत्ता यावे लागेल. आपल्याकडे जास्त वेळ नाही. आम्ही फक्त तुझीच वाट पाहत आहोत. प्लीज तुझ्या ऑफिसमधून लवकर निघ. इथपर्यंत पोहोचायला तुला पंधरा मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही. प्लीज पटकन निघ. आदी असे बोलताच आदी असे बोललाच होता की त्याची नजर सुहानीवर पडली. तिला पाहताच त्याची पावले थांबली आणि तो फोनवर बोलूही शकला नाही. हिमांशू पलीकडून हॅलो हॅलो म्हणत राहिला, पण आदीने काहीच प्रतिसाद दिला नाही. हिमांशूने कॉल डिस्कनेक्ट केला आणि लगेच त्याच्या केबिनमधून बाहेर येत म्हणाला, तुला आरव राठोडच्या लग्नाचा प्लॅन करायचा असेल तर तुला जावे लागेल.
इकडे यशोदाची नजर आदीवर पडली आणि तिने लगेच विचारलं, काय झालं बेटा? तू सुहानीकडे असे काय पाहत आहेस जसे तिला पहिल्यांदाच भेटत आहे? आदीने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि पाहिल्या पायऱ्या उतरून खाली आला. तो खाली येताच सुहानी आदीच्या दिशेने जाऊ लागली. तिला त्याच्याकडे येताना पाहून आदीचे हृदय जोरात धडधडू लागले. सुहानीचेही डोळे भरून आले होते. सुहानीने आदीला मिठी मारली आणि आदीनेही तिला धरले, पण काही बोलू शकला नाही. मग सुहानीने डोळे मिटून अश्रू थांबवले आणि आदीकडे बघितले. कसा आहेस आदी? सुहानीने विचारले. आदीने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाला, मी ठीक आहे सुहानी, तू ठीक आहेस? सुहानीने हळूच होकारार्थी मान हलवली. मग आरवने सुहानीचे खांदे धरले आणि म्हणाला, चल आपण माझ्या रूममध्ये जाऊन बसू. जा बेटा, मी तुमच्यासाठी चहा नाश्ता पाठवते. एवढं बोलून यशोदा तिथून निघून गेली. आदी आणि सुहानी एकमेकांकडे बघत आरवच्या खोलीकडे जाऊ लागले. त्यांच्या पाठोपाठ पायल आणि आरवही वर जाऊ लागले. दोन पायऱ्या चढल्याबरोबर पायलच्या पायात हलकेसे दुखत होते, जे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. आरवने तिचा चेहरा पाहिल्यावर लगेच तिला त्याच्या हातात उचलून घेतले. पायलचे डोळे मोठे झाले. तिने आजूबाजूला पाहिलं आणि हळूच म्हणाली, वेडे झाले आहे का? मला खाली उतरवा. आजीने बघितलं तर काय विचार करतील? आरवने उत्तर दिले नाही आणि तिच्यासोबत पायऱ्या चढू लागला. पायल घाबरलेल्या नजरेने कधी खाली तर कधी वर पाहू लागली. आदी आणि सुहानी आरवच्या रूममध्ये रूमकडे जाऊ लागली, पण आरवने पायलला त्याच्या खोलीत आणले. आपण तुमच्या खोलीत जाणार होतो, मग तुम्ही मला इथे का आणले? आरवने तिला बेडवर बसवलं आणि म्हणाला, कारण तू आराम करावा म्हणून. कदाचित तुला आपल्या लग्नाच्या विधींमध्ये विश्रांती मिळणार नाही. आता वेळ मिळाला आहे तर आराम कर आणि लवकर बरं हो. आरवने असे बोलताच पायल चिडून म्हणाली, तुम्ही पण हद्द पार करता सर. तुमच्या खोलीत सुहानीजी आणि आदी सर आपली वाट पाहत असतील आणि तुम्ही मला इथे घेऊन आलात, त्यांना काय वाटेल? एवढं बोलून पायल उठली आणि निघू लागली. पण आरवने तिचा हात धरला आणि म्हणाला, ते काहीही विचार करणार नाही पायल, कारण यावेळी त्यांच्याकडे आपला विचार करायला वेळ नाही. म्हणजे? पायलने विचारले. मग आरवने तिला पुन्हा बेडवर बसवले आणि म्हणाला, म्हणजे त्यांना थोडा वेळ एकटे राहू दे. ते ऐकून पायल त्यांच्याकडे त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली आणि आरव म्हणाला, ते दोघे एकमेकांवर प्रेम करतात. पायलचे डोळे मोठे झाले. आरवने तिच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा तो हसत म्हणाला, होय, ते दोघेही एकमेकांवर प्रेम करतात आणि आज ते सहा महिन्यांनी भेटत आहेत. म्हणूनच मी तुला काही काळ त्यांना एकटे सोडायला सांगत आहे. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आदी सर आणि सुहानीजी एकमेकांवर प्रेम करतात आणि सहा महिन्यांनी भेटले आहेत, पण का? पायलने विचारले. आरव उभा राहिला आणि म्हणाला, कारण सुहानी डॉक्टर आहे आणि तिला लंडनमधील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये सहा महिने इंटर्नशिप करण्याची संधी मिळाली होती. अरे पण तरीही आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यापासून क्षणभरही जगणे अवघड आहे.
मग सुहानीजी आणि आधी सर सहा महिने एकमेकांपासून दूर कसे राहिले? मी तर तुमच्याशिवाय एक क्षणही. एवढं बोलून पायल शांत झाली आणि मग तिने आरवकडे पाहिले आणि त्याच्यापासून नजर चोरू लागली. आरव हसत तिच्या शेजारी बसला आणि पायलकडे बघत विचारले, तर तू माझ्याशिवाय क्षणभरही जगू शकत नाहीस? पायलने उत्तर दिले नाही. लाजेमुळे तिने वरही बघितले नाही. मग आरवने मागून हात पुढे केला आणि पायलच्या हातावर हात ठेवला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, मी पण तुझ्याशिवाय एक क्षणही जगू शकत नाही पायल. पायलने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं तर आरवही तिच्याकडे बघत होता. दोघेही एकमेकांत हरवले. काही वेळाने पायलला लाज वाटू लागली आणि ती उठून तिथून निघू लागली, पण आरवने तिचा हात धरला. धन्यवाद.